मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कालपासून लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू आहे. या दरम्यान आतापर्यंत परराष्ट्रमंत्री एस जयशंकर, रक्षामंत्री राजनाथ सिंग आणि आज दुपारी गृहमंत्री amit shah यांची भाषणं पूर्ण झाली असून विरोधकांनी आतापर्यंत जे काही प्रश्न या ऑपरेशनवर विचारलेली होती त्या सगळ्याच प्रश्नांची जवळपास उत्तरं सरकारने सविस्तरपणे देऊन टाकलेली आहे. आता ऑपरेशन सिंदूरवर चर्चा झाली पाहिजे, ती चर्चा सविस्तर करा ही मागणी विरोधकांकडूनच आल्यामुळे मला या गोष्टीवर आशंका होती की विरोधक मिळून आपलं राजकारण साध्य करण्यासाठी amit shah असतील, narendra modi असतील किंवा सरकारवरच गलिच्छ पातळीचे शब्द वापरून ऑपरेशन सिंदूरवर अनेक प्रकारचे आरोप करणार याचा पूर्व अंदाजा मला होता. पण मित्रांनो, माझ्या अंदाजापेक्षाही काँग्रेस आज पुढे जाऊन सेनेवरही गलिच्छ प्रकारचे आरोप करताना भाषणांदरम्यान दिसली आहे. आपली सीमा, आपली पातळी सोडून काँग्रेस यावेळी आपल्या सैन्य अधिकाऱ्यांवरही ते खोटं बोलताय, जनतेला भ्रमित करतायत, अशा खालच्या पातळीचे आरोप करताना दिसलायत. आणि त्यावरूनही जास्त दुःख मला या गोष्टीचं होतंय की त्या सगळ्याच भाषणांमध्ये सगळ्यात खालच्या पातळीचं भाषण ह्या सोलापूरच्या खासदार Praniti Shinde यांचं होतं. त्यांनी 7 मिनिटं जे भाषण केलं त्याहून घाणेरडं भाषण आणि सैन्य शक्तीचा अपमान करणारं भाषण संसदेत काँग्रेसमधल्याही नेत्यांनी केलं नसेल. आपल्या भाषणात त्यांनी म्हटलं की सैन्य अधिकाऱ्यांनी जे operation sindoor राबवलं, नरेंद्र मोदींनी जे operation sindoor करण्याचे अधिकार सैनिकांना दिले होते ते operation sindoor हे नावाने देशभक्तीचं वाटतं, पण मीडियामध्ये फक्त तमाशा करण्यासाठीच हे ऑपरेशन केलं गेलं असं बोलून ज्या सैनिकांनी या ऑपरेशन दरम्यान बलिदान दिलं त्या सगळ्याच सैनिकांचं अपमान Praniti शिंदेंनी केलं. ती व्हिडिओ क्लिप मी आवर्जून म्हणतोय की ऐका, प्रत्येक भारतीय व्यक्तीला आणि विशेष करून मराठी माणसाच्या मनाला आहत करणारी ती व्हिडिओ आहे, ते शब्द आहेत Praniti शिंदेंचे.
operation sindoor नाम सुनने में देशभक्ति का लगता है, लेकिन असल में ये सिर्फ मीडिया पर किया सरकार का एक तमाशा था। कोई नहीं बता रहा है कि इस ऑपरेशन में हासिल क्या हुआ, कितने आतंकी पकड़े गए, हमारे कितने फाइटर जेट्स गिराए गए, कौन जिम्मेदार है, कौन किसकी गलती है। इसका हिसाब देने का दायित्व इस सरकार का है, मगर देश में सवाल पूछने पर ही पाबंदी है, क्योंकि ये सरकार सवाल सुनना ही नहीं चाहती है, बल्कि ये सरकार जवाबदेही से ही भागती है।
Praniti Shinde लाज नसल्यासारखं जणू काही सैन्यालाच हा प्रश्न विचारतायत की operation sindoor दरम्यान तुम्ही मिळवलं काय? हे ऑपरेशन करून 2-4 गोळ्या फायर करून मिसाईल चालवून भारताला काय मिळालं हा प्रश्न Praniti Shinde विचारतायत.
Praniti शिंदेंना एकतर माझा सल्ला आहे की त्यांनी घराच्या बाहेर निघून जनतेमध्ये राहण्याचा प्रयत्न करावा, कारण छोट्यातल्या छोट्या मुलाला सुद्धा आज operation sindoor दरम्यान भारतीय सरकारने, भारतीय जनतेने काय मिळवलं हे माहिती आहे. सर्व जगाने आपलं जे ताकद आहे, सैन्य शक्ती आहे ती मान्य केली आहे. जवळपास 11 पाकिस्तानचे हवाई अड्डे आपण नेस्तनाबूत करून टाकले, त्याचे फोटोज जगातल्या आंतरराष्ट्रीय मीडियाने छापलेत. 100पेक्षा जास्त आतंकवाद्यांना आपण ठार केलंय आणि 100 हा आकडा तर फार कमी म्हणतोय. काही काही वृत्तपत्रांनी, काही काही वाहिनींनी 500पेक्षा अधिक आतंकवादी आपण मारलेत अशी माहिती दिलेली आहे. आणि मी भारतीय मीडियाविषयी बोलत नाहीये, आंतरराष्ट्रीय मीडियाने ही माहिती दिली आहे की जवळपास 500पेक्षा अधिक आतंकवादी operation sindoor दरम्यान आपण ठार केलेत, मारलेत. जे आतंकवादी आजपर्यंत मोकाट फिरत होते, ज्या आतंकवाद्यांनी काँग्रेसच्या काळात आतंकवादी गतिविधी केल्या, मुंबईमध्ये बॉम्बलास्ट केले, त्या आतंकवाद्यांना, त्या अपराध्यांना मोदी सरकारने आज 2025ला मारलंय, जे काम काँग्रेसचं त्यावेळी होतं. आणि Praniti Shinde तोंड वरती करून भारतीय सेनेला विचारतात की operation sindoor दरम्यान आपण मिळवलं काय? मला वाटतंय Praniti Shinde जेव्हा operation sindoor हे राबवलं जात होतं आणि रोज आपले परराष्ट्र सचिव आणि आपले DGMOs रोज पत्रकार परिषद घेऊन जे रोजच्या रोज माहिती देत होते, रोज आपण काय काय मिळवलं, पाकिस्तानला कसं आघात केलं, पाकिस्तानचं नुकसान केलं, विथ फोटो सांगत होते, तेव्हा Praniti Shinde या झोपलेल्या होत्या. घरात दार बंद करून भारताचं यश कदाचित त्यांना पाहवत नसेल, त्यामुळे त्यांनी स्वतःला खोलीत बंद करून घेतलं असेल. आणि आज अचानक बाहेर येऊन राजकारण करण्यासाठी सरकारला आणि भारतीय सेनेला लाज नसल्यासारखा हा प्रश्न विचारतायत की आपण operation sindoor दरम्यान मिळवलंच काय? मला हे भाषण ऐकल्यानंतरच कळालं की Praniti शिंदेंनी हा देशद्रोहीपणाचा वारसा आपल्या पित्याकडून म्हणजे Sushilkumar शिंदेकडूनच घेतला. मी काही व्हिडिओज तुम्हाला दाखवण्यासाठी आजच्या व्हिडिओजमध्ये आणले, ते व्हिडिओज आवर्जून प्रत्येक व्यक्तीने पाहिले पाहिजे. सगळ्यात पहिली व्हिडिओ मला तुम्हाला ती Sushilkumar शिंदेंची दाखवायची आहे, ज्यात AICC म्हणजे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या एका कार्यक्रमामध्ये भाषण देताना Sushilkumar Shinde म्हणतात की काश्मीरमध्ये जाण्यासाठी मला भीती वाटायची, माझी फाटायची. फाटायची हा शब्द त्यांनी स्वतः वापरला आहे, माझा शब्द नाही आहे. एक भारताचा पूर्व गृहमंत्री भारताच्याच काश्मीरमधल्या लाल चौकमध्ये जाण्यासाठी त्याची फाटत होती, यापेक्षा दुर्दैव काय असावं. ती व्हिडिओ पहा एकदा.
सुशील बोले, तू इधर उधर मत भटक, तू लाल चौक में जाके वहां भाषण कर, कुछ लोगों से मिल और डल लेक में घूमते चलो ऐसा। और वो एडवाइस से मुझे बहुत कुछ पब्लिसिटी मिली और लोगों में एक ऐसा होम मिनिस्टर है कि जो बिना डर के वो जाता है, लेकिन मेरी फटती थी वो किसको बताऊं।
Sushilkumar शिंदेंचं जर मोजक्या आणि स्पष्ट शब्दात वर्णन करायचं असेल तर ते सोनिया गांधींचे आणि गांधी कुटुंबाचे गुलाम होते आणि आजही आहेत. जेव्हा सोनिया गांधी सरकार, कारण ती मनमोहन सिंगची सरकार नव्हती, मनमोहन सिंग फक्त म्हणायला पंतप्रधान होते, त्यांच्या आड सरकार कोण चालवत होतं हे भारताच्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. त्यामुळं जेव्हा सोनिया गांधी सरकार होती आणि भारतात जेव्हा आतंकवादी हल्ले होत होते आणि त्यात केलेल्या आतंकवाद्यांना जेव्हा तुम्ही पकडू शकत नव्हता, जे की मुसलमान होते, तेव्हा मुसलमानांच्या विरोधात आपली वोट बँकला नुकसान पोहोचेल आणि त्या लोकांना पकडता येत नाही, त्यामुळे आपण हिंदू लोकांनाच आतंकवादी घोषित करून टाकायचं असा पराक्रम Sushilkumar शिंदेंनी त्यावेळी गृहमंत्री असताना केलेलं होतं. ती व्हिडिओ मला वाटत नाही कोणताही हिंदू विसरू शकेल, ज्यात सुशीलकुमार शिंदेंनी हिंदू टेरर म्हणून पहिल्यांदा हा शब्द कॉईन केला होता आणि त्यानंतरच माध्यमांनी हिंदुत्व आतंकवाद, हिंदू आतंकवाद किंवा भगवा आतंकवाद हे शब्द वापरायला सुरुवात केली होती. म्हणजे हिंदूच हिंदूंच्या विरोधात बॉम्ब प्लांट करतोय, हिंदूच हिंदूंना मारतोय, यात मुसलमान, पाकिस्तान किंवा ISI अशा सगळ्या संघटनांचं काही रोल नाहीच आहे. म्हणजे भारतातलेच लोक भारतांनाच मारतायत आणि भारताची सरकारी हतबल आहे असं सांगण्याचा Sushilkumar Shinde प्रयत्न करत होते. ती व्हिडिओ सुद्धा ऐका. हे दुर्दैव आहे आपल्याला की एक गृहमंत्री, पूर्व गृहमंत्रीच्या तोंडातून आपल्याला हे ऐकायला मिळालंय.
एक तरफ हम इस देश में शांति लाने का प्रयास कर रहे हैं, माइनॉरिटी पर कहीं वक्त इनजस्टिस भी होता है, वो भी देखा जा रहे हैं, इन्फिल्ट्रेशन के बारे में बात कर रहे हैं, लेकिन अभी बीच में ही हमारे पास ये रिपोर्ट आ गए हैं इन्वेस्टिगेशन में, ये भारतीय जनता पार्टी हो या आरएसएस के हो, उनके जो ट्रेनिंग कैंप्स है वो हिंदू टेररिज्म बढ़ाने का काम वो देख रहे हैं। इस पर भी हमारी बड़ी कड़ी नजर है। समझौता एक्सप्रेस, मक्का मस्जिद की बात, स्फोट, मालेगांव का स्फोट, इसमें अभी सब दिख पड़ रहा है, एक एक दिख पड़ रहा है कि वहां जाके बॉम्ब प्लांट करना और ताकि ये माइनॉरिटी के लोगों ने किया है इस प्रकार का बताना, इसके लिए भी हमें बहुत सतर्क रहना।
अजून सुशीलकुमार शिंदेंचे पराक्रम संपले नाहीयेत. त्यातला तिसरा आणि सगळ्यात मोठा पराक्रम सुशीलकुमार शिंदेंचा तो म्हणजे हा की मुंबईमध्ये जे 26/11चं अटॅक झालं, हल्ला झाला, ज्यामध्ये कसाबने जवळजवळ 175 निष्पाप लोकांना, मुंबईकरांना ठार केलं, ज्यांचा काहीच दोष नव्हता ते लोक त्या हल्ल्यात मारले गेले आणि तो हल्ला करणारा मास्टर माइंड सईद हाफिज, त्याला राज्यसभेमध्ये त्याविषयी उच्चारण करताना, त्याचं नाव बोलताना देशाचा गृहमंत्री, त्यावेळीचा तत्कालीन देशाचा गृहमंत्री Sushilkumar Shinde हा श्री हे शब्द लावतोय, म्हणजे श्री हाफिज सईद.
तोही पराक्रम ऐका Sushilkumar Shindeंचा.
Papers pertaining to the detention of Sri Hafiz Saeed in 2002 and 2009. From the papers given to us, it is clear that the detention of Sri Hafiz Saeed in the aforesaid cases were for other reasons and not for his role as conspirator in 26/11 Mumbai terror attacks.
अशा गांधी कुटुंबाचं गुलाम असलेल्या आणि देशद्रोही असलेल्या व्यक्तीच्या कन्येकडून अजून जास्त काय अपेक्षा आपल्याला असू शकते? Praniti Shindeंना operation sindoor किंवा देशातली बॉर्डरवर सेना काय प्रकारचं कष्ट झेलून आपल्या सीमेची रक्षा करते याचा काडी मात्र अंदाजा नाहीये. त्या लोकसभेत भाषण देताना उभ्या आहेत, त्यामागचंही श्रेय त्यांच्या पित्याकडेच जातं. Sushilkumar Shinde आहेत काँग्रेसचे आणि सोनिया गांधीचे ते गुलाम आहेत म्हणून त्यांच्या कन्येला तिकीट मिळालं आणि त्या विजयी होऊन आल्या. सोलापूरकरांनी काय चुकी केली आहे ते भाषण ऐकून आज सोलापूरकरांना मला वाटतंय आहत होत असेल की कोणत्या व्यक्तीला आपण निवडून दिलंय आणि महाराष्ट्राच्या वतीने ती व्यक्ती जाऊन लोकसभेमध्ये काय बोलते की ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण काय मिळवलं. 193 युनायटेड नेशन म्हणजे संयुक्त राष्ट्रामध्ये 193 देश आहेत, त्यातले 3 देश वगळता 190 देशांनी आपला लोहा कबूल केलाय, आपली सैन्य शक्ती मानली आहे. या ऑपरेशन सिंदूरला आपला पाठिंबा दिलाय. त्या लोकांना मान्य होतं की पाकिस्तानने आपल्यावर आतंकी हल्ला केलाय, पहलगाममध्ये हल्ला करणारे जे आतंकवादी होते ते पाकिस्तानचे पाळलेले पिल्ले होते आणि त्यांना मारण्यासाठीच भारत सरकारने जे operation sindoor राबवलं ते भारत सरकारला राबवण्याचा पूर्ण हक्क हे संयुक्त राष्ट्रांनी सुद्धा कबूल केलं. आणि त्या केलेल्या ऑपरेशनमध्ये आपण काय मिळवलं याची सर्व जगातले देश आज आपली प्रशंसा करतायत आणि आपलाच एक खासदार लोकसभेमध्ये उठून इतक्या गलिच्छ प्रकारे विचारतो की ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण काय मिळवलंय आणि हा एक मीडियासाठी तमाशा होता. Praniti Shindeंनी हे भाषण देण्याच्या अगोदर याचं तरी भान ठेवायचं की तुमच्याच पक्षातले 2 वरिष्ठ नेता शशी थरूर आणि मनीष तिवारी हे देशाच्या विरोधात बोलण्यापासून त्यांनी नकार दिल्यामुळे राहुल गांधी आणि त्यांच्या कंपनीने त्यांना न बोलण्याचा सल्ला दिला होता. त्यांनी बोलू नये यासाठी त्यांना वेळच नाही दिला गेलं. त्यांना वेळ का नाही दिला याचा विचार तरी Praniti Shindeंनी करायला पाहिजे होता की आपल्या पक्षातही देशभक्त अजून उरले आहेत. थोडासा तरी भान ठेवला असता तर हे शब्द Praniti Shindeंनी उच्चारले नसते. मला माहिती आहे की हे जे भाषण त्यांनी दिलंय त्यातलेही शब्द त्यांना काडी मात्र कळाले नसतील. कोणीतरी त्यांना ते भाषण लिहून दिलं असेल, त्यात मोठे मोठे शब्द टाकले, सरकारला 2-4 शिव्या दिल्या, ते त्यांनी भाषण बोलून दाखवलेलं आहे. आपली लॉयल्टी, आपली इमानदारी राहुल गांधी आणि त्यांच्या परिवाराविषयी व्यक्त करण्यासाठीच हे भाषण त्यांनी केलं. या व्यतिरिक्त काहीच कारण नाहीये. सरकारचा विरोध म्हणून हे भाषण केलं गेलेलं नाहीये. मी अजूनही स्पष्ट शब्दात तुम्हाला सांगतोय.
Praniti शिंदेंनी फक्त याच उद्देशाने हे भाषण केलंय की उद्या चुकून कधी काँग्रेसची सरकार आली तर त्या सरकारमध्ये छोटं मोठं मंत्रिपद मलाही मिळावं. कारण काँग्रेसमध्ये आजकाल पद तुम्हाला याच दृष्टिकोनातून मिळतं की तुम्ही narendra modi आणि देशाच्या विरोधात किती जास्त बोलताय. कारण जर तुमच्या प्रतिभेनुसार तुम्हाला पद मिळत असतं तर शशी थरूर आज काँग्रेसचे प्रेसिडेंट असते, राष्ट्रीय अध्यक्ष असते. मल्लिकार्जुन खरगे जे की राहुल गांधीचे गुलाम आहेत त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करण्याची गरज नसती. त्यामुळे प्रतिभा जितकी जास्त तुमच्या तितकंच तुमचं काँग्रेसमध्ये खालचं पद, आणि तुम्ही जितकी जास्त गुलामी राहुल गांधीची कराल तितकं जास्त तुमचं मोठं पद. त्यामुळेच Praniti शिंदेंनी देशाच्या विरोधात जाऊन हे भाषण करण्याची हिंमत केली. त्यांना कदाचित उद्या सरकार आलीच तर एक मंत्रिपद मिळेलही, पण भारतातला एक सामान्य भारतीय व्यक्ती, एक सामान्य महाराष्ट्रीयन आणि विशेष करून सोलापूरकर कधीच माफ करणार नाहीत हा त्यांनी विश्वास ठेवावा. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवावं आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.